सर्वांना नमस्कार. माझे नाव वेदिका.
सर्वांना नमस्कार. माझे नाव सोहम.
आज आम्ही आपल्या समोर धम्माल नाटिका घेऊन येत आहे.
नाटकाचे नाव आहे स्वच्छ भारत सुंदर भारत. वेदिका बाहेर आहे.
काय हो, आले आले काय?
आपल्या मुलीसाठी पाहुणे पाहायला येत आहे.
कुठला आहे मुलगा?
नादरपूर.
हो का? मुलाचं नाव?
हर्षद संतोष निकम.
ए यार.
मुलाला काही व्यसन बिसन आहे का?
नाही, दारू पित नाही, गुटखा खात नाही, सिगरेट पित नाही.
राहू द्या हो. हो.
हो का, ठीक आहे. मग तुम्ही पोहे आणा, मी पुढची तयारी सुरू करते.
हो.
हो, ठीक आहे.
कवाशिक येतो पाहुणं.
इथं इथं इथं.
कवाशिक येतो पाहुणं.
इथं इथं समोर. हां.
कवाशिक येतो पाहुणं. कवाशिक येतो पाहुणं.
बस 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 इथं. हां.
टिंग डॉंग टिंग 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 डॉंग. आलं वाटतं पाहुणं. राम राम. राम राम.
पुढे या रे.
या बस. हे नवरीचे मामा.
राम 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 राम.
कसा आहे पाऊस पाणी?
चांगला आहे.
हो का? किती एकर शेती?
तीन.
काय करतो मुलगा?
कापड दुकान आहे.
हो का?
हो.
वेदिका, पाहुण्यासाठी पाणी घेऊन ये.
हां हां ठेव.
मुलीला बोलवा. वेदिका, मुलीला घेऊन ये.
इथं बसा सर, तिथं सर इथं बसा. हां, इथं बसा बरं का, इथं बसा. हां हां बसा का ते बसा इथं. हं.
मुलीचं नाव काय आहे? दिव्या. मुलगी काय करते? मुलीचं शि मुली मुलीचं शिवण क्लास झालेला आहे. शेती पण छान करते, स्वयंपाक पण छान करते, बारावी पास झालेली आहे. हो का? आम्हाला शेतकरी मुलगी लागत होती. हो, ठीक आहे मग. तुला काही विचारायचं आहे का? नाही. तुम्हाला काही विचारायचं आहे का? हो, मला विचारायचं आहे. तुमच्या घरी स्वच्छतागृह आहे का? नाही. मग तुम्ही कुठे जाता? माळावर.
आमच्या मुलीला पण तुम्ही माळावरच धाडशाल का? हो, आमचं गाव सगळं तिथे जातं. त्या घरी स्वच्छतागृह नाही, तिथे आमची मुलगी नाही नाही. हट.
ऐ.
अरे बापरे,
जोरात जोरात. हां.
अरे बापरे बाप, काय बेकार घर आहे बाबा,
हां, माईक घे, माईकमध्ये बोल. हां.
काय बेकार घर आहे बाबा.
हां, असं.
गोरी गोरी पान फुलासारखी छान, दादा मला एक वहिनी आण. दादा वहिनी आणली का?
नाही ना,
का नाही आणली?
त्यांनी आपल्याला मुलगीच नाही दिली.
का नाही दिली?
आपल्या घरी स्वच्छतागृह नव्हतं ना.
मोदी साहेबांनी बारा हजार रुपये दिले, तू त्याचं काय केलं?
मी त्या खर्च करून टाकले.
अरे तू जर स्वच्छतागृह मानला असता तुझी तुला बायको मिळाली असती, आपल्या सगळ्याची सोय झाली असती. आता कधी मानणार?
आठ दिवसात बांधतो.
हां, इकडे सारखा. हां.
आम्ही शौचालय बांधण्याचा निर्णय घेतला आहे, तुम्ही पण घ्या. धन्यवाद.
वा.